हॅलो फ्रेंड्स, माझं नाव अमेय भांडे आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Ameya Bhande Vlogs. तर मित्रांनो, बरेच दिवस झाले काही व्हिडिओ बनवता आला नाही, काही गोष्टींमध्ये बिझी होतो, पण आज ओकेशन आलेला आहे. महिना चालू आहे जुलै. जुलै महिन्यामध्ये तुम्हाला माहिती आहे रेनी सीझन, आणि रेनी सीझन म्हणजे पिकनिकचा सीझन. तर अशीच पिकनिक निघाली आहे मित्रांची. दरवर्षी निघतो आम्ही या टायमाला जुलैमध्ये. तर आज पण निघालो आहे पिकनिकला. आज आहे एकोणीस जुलै आणि पाऊस बऱ्यापैकी झालेला आहे मुंबईमध्ये. सगळीकडे ग्रीनरी झालेली असेल. मुंबईमध्ये तेवढी कळणार नाही, पण जसं मुंबईच्या बाहेर निघतो तसं आपल्याला ग्रीनरी कळून येते. तर आता मी निघालो आहे, आता माझ्या ऑफिसातून मी निघालो आहे. इथे माझ्या मागे आहे गोरेगाव ईस्ट मेट्रो स्टेशन. तर मेट्रो स्टेशननी जाणार आहे मी जोगेश्वरी ईस्टला, एकच स्टॉप आहे. तर आता वाजले आहेत तीन. तीनला त्या स्पॉटला भेटायचं होतं, बट अनफॉर्च्युनेटली थोडा लेट झालेला आहे. आता लगेच मी मेट्रो पकडून जातो, दहा पंधरा मिनिटात मी पोहोचेल तिकडे. सगळे मित्र तिकडे जमा झालेले असतील. तर आता त्यांना भेटतो आणि प्रवास चालू करतो.
कडे जाणारी गाडी प्लॅटफॉर्म क्रमांक.
मित्रांनो, पोचलो आहे ट्रॉमा केअर हॉस्पिटलच्या इथे आणि इथे सगळे माझे मित्र उभे आहेत. थोडा लेट झालेला आहे मला, बट आता ठीक आहे, शिवाय ऐकायचे आहेत आणि आता लगेच निघायचं आहे. साडेतीन वाजलेले आहेत ऑलरेडी. आता निघूया, प्रवास चालू करूया.
वाकडे जरा बोला.
तर मित्रांनो, निघालो आहे पिकनिकला. आता ही गाडी निघणार आणि थांबणार थेट बदलापूरला आणि फार्म आहे Audumber farm.
तर मित्रांनो, फायनली पोहोचलो आहे औदुंबर फार्मला. माझ्या मागे तुम्ही बघू शकता. आता जस्ट एंट्री करतोय आतमध्ये, तुम्हाला पण दाखवतो कसा फार्म आहे तो. हा आहे आपला फार्म. ऑलरेडी आपली कार आलेली आहे. इथे घुसल्यावरती समोर इथे प्लेईंग एरिया आहे, झोपाळा आहे, क्रिकेट खेळायला ऑलरेडी चालू झालेला आहे. इथे रूम्स आहेत, इथे भावेश आहे. इथे जे बाईक्सने आले आहेत त्यांनी इथे बाईक पार्किंग केली आहे. इथे ॲक्च्युली फोटो काढण्यासाठी आहे, बट त्या लोकांनी आता बाईक पार्क केली आहे. इथे आहे आपली मेन गोष्ट पूल, बेबी पूल पण आहे आणि हा एक बिग साईज पूल आहे. पूलच्या बाजूला इथे बाथरूम्स पण आहेत आणि या साईडला रूम्स. आता रूम्स दाखवतो. तर असा आहे आपला फार्म. ह्या साईडला सांगितल्याप्रमाणे रूम्स आहेत. मस्त लाईट्सनी डेकोरेट केलेलं आहे. तिथे ऑलरेडी चाय नाश्ता चालू झालेला आहे. आता तुम्हाला दाखवतो रूम. ही आहे पहिली रूम. थोडं मेस्टअप आहे पण स्पेशियस आहे. बऱ्याच जण, आठ ते दहा जण इथे झोपू शकतात. आणि या साईडला बाथरूम आहे, इंडियन टॉयलेट आणि बाथरूम. ही आहे दुसरी रूम. इथे पण जवळजवळ सात आठ जण झोपू शकतात. इथे बेड आहे आणि इथे आहे परत बाथरूम. आणि त्याचबरोबर तरी तिसरी रूम आहे, ही छोटीशी रूम आहे. प्रसाद आणि यतीश रिलॅक्स करतायत प्रवास केल्यानंतर. पण इथे पण चार पाच जण झोपू शकतो. इथे ए सी नाही आहे, बाकी दोन्ही रूममध्ये ए सी आहे. इथे कूलर प्रोव्हाइड केलेलं आहे. तर असा आहे आपला फार्म, म्हणजे आम्ही जो बुक केलेला आहे. छोटासा आहे बट दहा पंधरा लोक आरामात तिकडे एन्जॉय करू शकतात. पूल पण ॲव्हरेज साईजचा आहे. आता बघूया किती डीप आहे, कारण की अजूनपर्यंत मी आतमध्ये गेलो नाही. आता अजून मजा करायची बाकी आहे. तर आता जस्ट तुम्हाला दाखवतो आम्ही किती मजा करणार आहोत ते.
Check the mic and make sure it sound right, boy.
Sound right, boy.
It sound right.
वाले मुझको फरेबी, कौन फरेबी है ये बता। वो जिसने गम लिया प्यार के खातिर, या जिसने प्यार को बेच दिया। नशा दौलत का ऐसा भी क्या कि तुझे कुछ भी याद नहीं। क्या हुआ तेरा वादा, वो कसम, वो इरादा, भूलेगा दिल जिस दिन तुम्हें, वो दिन जिंदगी का आखिरी दिन होगा। क्या चाल तुरु तुरु उठी केस बुरु बुरु, डाव्या डोळ्यावर बट दळली, जशी मावळ्याच्या उन्हात केवड्याच्या वनात नागिन सळसळली. हिची चाल तुरु तुरु केस बुरु बुरु, डाव्या डोळ्यावर बट दळली, जशी मावळ्याच्या उन्हात केवड्याच्या वनात नागिन सळसळली. हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे, हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे, प्रेमास रंग भरताना दुनियेस का डरावे. हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे, हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे.
तर मित्रांनो, झाली आहे सकाळ आणि मस्त प्लेझेंट सकाळ आहे. तुम्ही बघू शकता, मस्त ग्रीनरी आहे इथे. आणि सकाळ नाही झाली ॲक्च्युली, दुपार झालेली आहे, बारा वाजून गेलेले आहेत. सकाळी ले उठायला लेट झाला, कारण की रात्रीचा कार्यक्रम खूप लेटपर्यंत चाललेला होता. त्यामुळे सकाळी उठायलाच साधारण साडेदहा पावणे अकरा झाले. त्यानंतर नाश्ता केला. नाश्त्यामध्ये मिसळपाव होती, मस्त टेस्टी होती, मस्त दाबून खाल्लेलं आहे, फ्रेशन अप झालेलो आहे. आणि आता सगळे लोक ऑलरेडी मजा करायला चालू झालेले आहेत. इथे पूल आहे, आता अर्धे लोक पूलमध्ये घुसलेले आहेत ऑलरेडी. आता मी पण जातोय पूलमध्ये, तर चला धमाल करूया परत पूलमध्ये.
मित्रांनो, वीकेंडमध्ये धमाल करून झालेली आहे औदुंबर फार्ममध्ये आणि फुल ऑन धमाल केली आहे, भरपूर एन्जॉय केला सगळ्यांनी. आणि आता टाईम झालेला आहे निघायचं, तर सगळे लोक पॅकिंग करत आहे. ते गाडी पण पॅक, गाडीमध्ये पण सगळे सामान भरतायत आणि सगळे आपले आपले जे बाईक्सवरती आहेत ते बाईकवरती आपले पॅकिंग चालू केलेली आहे. तर रिव्ह्यू द्यायचं झालं तर फार्म छोटा आहे, बट जर तुम्ही दहा बारा लोक असतील तर मग तुम्हाला आरामात एन्जॉय करता येईल. आम्ही पण चौदा जणं होतो, आम्ही पण आरामात एन्जॉय केलं इथे. आणि फूड वाईज तुम्ही विचार केला तर फूड पण ॲव्हरेज आहे, अबव ॲव्हरेज बोलू शकता. आणि अ, तुम्ही ट्रॅव्हल करायचं असेल तर तुम्हाला बदलापूर स्टेशनला तुम्ही आलात, रेल्वे स्टेशन, तिथून तुम्ही पंचवीस रुपये शेअरिंगनी राहतोली नाकाला येऊ शकता. राहतोली नाक्यावरनं हे हार्डली तीनशे मीटरवरती आहे वॉकिंग डिस्टन्स, तसं पण तुम्ही येऊ शकता. बाहेरवर तर तुम्ही मॅप लावून Audumberfarm टाकलात तर तुम्हाला मिळेलच. Overall the experience was very good. आम्ही खूप एन्जॉय केलं आणि तुम्ही पण एन्जॉय केलं असेल तर तुम्हाला काय करायचं तुम्हाला माहितीच आहे. तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचं आहे, या व्हिडिओवरती कमेंट्स करायचे आहेत आणि तुम्हाला शेअर करायचे आहे तुमच्या मित्रांबरोबर. Thank you.